आणि डॉक्टर गावित साहेबांनी सांगितलंय की मी शिवसेनेच्या बरोबर युती करणार नाही, त्याच्यामुळे त्यांच्या आणि आपला युती व्हायचा प्रश्नच येत नाही. पण जो बी पक्षीय पातळीवरती निर्णय होईल त्या निर्णयाच्या बरोबर तुम्ही सगळ्यांनी राहावं अशी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. नगराध्यक्षाचा उमेदवार बेटा आपलाच राहणार आहे. नगरसेवकाच्या वार्डामध्ये तरी कमी जास्त होईल इकडं तिकडं, पण नगराध्यक्षाचा उमेदवार हा आपल्याच हक्काचा राहणार आहे. प्रसंगी एकनाथ शिंदे साहेबांनी जर उमेदवारी दिली तर रत्ना रघुवंशीच उमेदवार राहणार आहे, हे मामा तुला बी माहिती आहे. आणि त्या वेळेला आपल्याला सगळ्यांना मदत करावीच लागेल. पंकज, कोणी काही बी सांगितलं, या निवडणुकीमध्ये आता काय होईल मी तुला सांगत नाही, अजून वेळ आहे, पण घुंगरू मत बांधना, मेरी विनंती आहे. एकदा आपण बसू, आपल्यामुळे पक्षाने घेतलेल्या निर्णयामध्ये सुद्धा व्यत्यय यायला नको. आपण सगळे भविष्यामध्ये सुद्धा आतापर्यंत त्या वार्डामध्ये जे बी काम करायचं होतं ते तुलाच बोलवून आम्ही सांगितलं की असं करा, तसं करा, हे शिबिर घ्या, ते करा. तुम्ही जिथं जिथं मी सांगितलं तिथं तिथं कामं केली. तेव्हा मला बी माहिती नव्हतं आणि तुम्हाला बी माहिती नव्हतं की शिरीषदादा शिवसेनेत येणार आहे. पण राजकारणामध्ये काय होऊन गेलं, राजकारण में कभी कोई किसका कायम का दोस्त भी रहता नहीं आणि दुश्मन भी रहता नहीं. तर या परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यांनी थोडंसं विचारपूर्वक राहावं. नक्की मी पण विचार करेल, कसं काय मार्ग काढता येईल मी आज सांगू शकत नाही, पण जो मार्ग पक्ष काढेल मी तुम्हाला बोलवेल परत सगळ्यांना.